Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो छान आहे, इंटरेस्टिंग आहे आणि सोपा आहे. बरं, त्यामध्ये इंटरेस्टिंग काय आहे तर त्यामध्ये तुम्हाला नवीन ट्रिक्स समजणार आहेत, काही क्लृप्त्या आहेत, एखादी आकृती कशी मोजायची. यानंतर हा जो भाग आहे हा आपण जवळजवळ 4 ते 5 भागात बनवणार आहोत. यातला पहिला भाग आपण आज पाहत आहोत. भाग असा आहे अभाषिक, अशाब्दिक म्हणजे काय, ज्याच्यामध्ये शब्द नाहीत, शब्द आहेत पण जास्तीत जास्त पार्ट हा आकृत्या मोजण्याचा आहे. कशाचा आहे? आकृत्या मोजण्याचा. यासाठी या भागात आधी आपण आकृत्या समजावून घेणार आहोत. म्हणजे एखादं उदाहरण देतो, रेषा. यात आपण रेषा समजून घेणार, त्यानंतर किरण समजावून घेणार आणि रेषाखंड समजावून घेणार. त्यानंतर रेषा मोजायच्या कशा किंवा रेषाखंड कसा मोजायचा, त्यानंतर किरण कसा मोजायचा हे आपण समजावून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे काय ते तुम्हाला आकृतीमध्ये एक दोन तुकडे करून देतील आणि त्याच्यात एकूण किती होतात ते मोजायला सांगतील. ठीक आहे, इंटरेस्टिंग घटक आहे. आपण पहिल्यांदा सुरुवात करू रेषा या भागाला. घटक आहे अशाब्दिक आकृत्या मोजणे. रेषा म्हणजे काय आधी ते सांगतो सोप्या ह्याच्यामध्ये. आपण अगदी बेसिक पासून सुरुवात करू, पुढे पुढे ते वाढत जाईल. रेषा म्हणजे काय, एक बिंदू घेतला, बिंदू म्हणजे फळ्यावर कुठेही तुम्ही पॉइंट टेकवला, वहीवर कुठेही पॉइंट टेकवला की त्याचा बिंदू होतो आणि तो सुरू झाला एका दिशेला गेला, त्याला बाण असला, ठीक आहे, हा एका दिशेला गेला. त्यानंतर त्याच पॉइंट मधून आपण दुसऱ्या दिशेला बाण काढला, ही झाली रेषा. काय झाली? रेषा. बघा परत एकदा दाखवतो, दोनही बाजूला जाणारी एक लाईन आहे, टू वे, दोन्ही बाजूला ॲरो असलेली, हिला म्हणतात रेषा. हिला काय म्हणतात? रेषा. आता ही रेषा कुठपर्यंत जाऊ शकते तर रेषेचा गुणधर्म असा आहे, रेषा अमर्याद असते. रेषा अमर्याद असते म्हणजे तिला मर्यादा नसते, किती लांब तुम्ही घेऊन जाऊ शकता सरळ रेषे तिकडून इकडं. आता या फळ्यावरती लाईन्स दिसत आहेत बघा तुम्हाला, या बारक्या दिसत आहेत. हा घटक लक्षात येतोय, सोपा आहे. या रेषेला आपण नाव द्यायचं असेल तर मग याचा पुढचा भाग चालू होतो. पहिला आपण समजावून घेऊ, रेषा ही अमर्याद असते, तिच्यामध्ये अनंत बिंदू असतात. म्हणजे काय, आपण एका बिंदूपासून सुरू केलं, बरोबर आहे. आपण परत बघू, आपण एका बिंदूपासून सुरू केलेलं आहे, ठीक आहे. आणि या एका बिंदूपासून सुरू केल्यानंतर इथून आपण सुरू केलं तर ही अशी इकडं अनंत रेषा जाणार आहे, बरोबर. त्यानंतर त्याच बिंदूपासून आपण इकडे जाऊ शकतो, मग ही झाली रेषा. आता हिला नाव द्यायचं म्हणून कोणतेही दोन बिंदू धरले जातात. बघा कोणत्याही दोन बिंदूला गृहीत धरलं जातं. इथला एक बिंदू घेतला आणि इथला एक घेतला, ठीक आहे. या बिंदूला नाव दिलं ए, बिंदू ए आणि याला बिंदू बी. आलं लक्षात? बिंदू ए आणि बिंदू बी, ठीक आहे. मग आता या रेषेला काय नाव आलं?
दोन्हीकडे बाण असल्यामुळे रेषा AB, हिला नाव आपण असं देऊ शकतो, रेषा AB. ठीक आहे, सोप्या भाषेत आपल्याला गणिताच्या भूमितीच्या याच्यामध्ये सुद्धा हा घटक उपयोगी पडणार आहे. पाचवीमध्ये हा सविस्तर आहे, आपण पुन्हा तो घेणार आहोत. शिष्यवृत्तीच्या दृष्टिकोनातून आपण ट्रिक समजावून घेत आहोत. ठीक आहे, ही झाली रेषा AB. म्हणजे काय, या बाजूला या रेषेला, ही रेषा आहे, हिचा दोन्हीकडे बाण आहेत आणि हिचे दोन बिंदू गृहीत धरलेले आहेत, बिंदू ए आणि बिंदू बी. ठीक आहे, तिला नाव आपण दिलंय रेषा AB. Okay, रेषा तुमच्या लक्षात आली. आता आपण पुढचा मुद्दा समजावून घेणार आहोत, किरण. ठीक आहे, चला बघू आपण किरण समजावून घेऊ. किरण म्हणजे काय ते आपल्याला लक्षात घ्यायचं. ठीक आहे, आता एक बिंदू आपण धरला. ठीक आहे, हा एक बिंदू, याला आपण बी असं नाव दिलं, बी नाव दिलेलं आहे आपण याला. तर या बी बिंदू पासून आपण एका दिशेला जाणारी रेषा काढली, एका दिशेला जाणारी रेषा काढलेली आहे. ठीक आहे, म्हणजे इकडे जाणार. मग आता याला आपण नाव देणार, एकाच बाजूला बाण आहे त्यामुळे किरण बी म्हणू शकतो का? नाही, मग त्याला परत एक बिंदू गृहीत धरावा लागेल, BC. म्हणजे किरण काढताना किरणसाठी एकाच बाजूला बाण असतो. आलंय लक्षात? किरण म्हणजे ही अशी रेषा जी फक्त एका दिशेला वाढत जाते. <clears throat> सूर्यापासून येणारा किरण आहे, सूर्याच्या मागे जाऊ शकतो का? असं उदाहरण दिलं, समजा मी सूर्याची ही बाजू गृहीत धरली, सूर्यापासून निघणारे प्रकाश किरण बघा बरं, इथून कुठून तरी त्यांचा उगम पावतात आणि उगम पावल्यानंतर ते सरळ पृथ्वीकडे येतात. हा सूर्य आहे, इथून बिंदू निघणारे किरण सगळे एकाच दिशेत जातात, त्यामुळे यांना म्हणतात प्रकाश किरण. काय म्हणतात? प्रकाश किरण. त्यांचा उगम बिंदू एक आहे आणि तिथून ते निघाले. या किरणचं वाचन आपण असं करू, किरण BC. काय करणार? किरण BC. आलंय लक्षात? किरण BC समजलंय तुम्हाला किरण? ठीक आहे. आता पुढचा आपण किरण समजावून घेतला, पुढचा मुद्दा आपण समजावून घेणार आहोत रेषाखंड. ठीक आहे, पुढचा आपला मुद्दा आहे रेषाखंड. खंड म्हणजे काय बघा बरं, खंड म्हणजे काय? आधी याचा शब्द समजावून घ्या. खंड म्हणजे तुकडा, तुकडा बरोबर. आपण अपूर्णांकामध्ये एका भाकरीचे तुकडे केले, म्हणजे एका भाकरीचे आपण चार तुकडे करायचो, तसे चार खंड करायचो. तसं ही अशी जी रेषा सुरू झाली, आता मी परत रेषा काढतोय. ठीक आहे, रेषा त्याच्यावरती आपल्याला रेषेला नाव द्यायचंय म्हणून दोन बिंदू आपण गृहीत धरलेले आहेत. ठीक आहे, एक्स आणि वाय. ठीक आहे, बिंदू एक्स आणि वाय. आता हे जे दोन बिंदू आहेत ना, या दोन बिंदूंमधल्या भागाला म्हणतात रेषाखंड. ह्याला म्हणतात रेषाखंड. या रेषेचा तुकडा खंड, रेषाखंड XY. काय म्हणणार याला? रेषाखंड XY. आलंय लक्षात?
सोपी गोष्ट होती, आपण रेषा समजावून घेतली, जी अमर्याद असते, जी सरळ असते, वक्ररेषा सुद्धा असतात, वक्ररेषा अशा वक्ररेषा, सरळ रेषा. आणि त्यानंतर किरण आपण समजावून घेतला, एका बिंदूपासून निघणारा अनंत जाणारा किरण अनंत जातो, रेषा दोन्ही बाजूला अनंत जाते. त्यानंतर वक्र. शेवटी आपण तिसरा मुद्दा समजावून घेतला, रेषाखंड. ठीक आहे, रेषाखंड XY. Okay, तीन उदाहरणं आपण समजावून घेतले. आता आपल्याला आपल्या मूळ शिष्यवृत्तीच्या मुद्द्याकडे यायचे. यानंतर मी परत एक पार्ट बनवणार आहे ज्यामध्ये आपण सगळ्या आकृत्या समजावून घेणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये आपण आता आपल्या मूळ भागाकडे येणार आहोत. ओके, चला पुढचा भाग आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, रेषाखंड मोजायचे कसे. ओके, चला आता आपल्या समोर एक रेषाखंड काढलेला आहे स्क्रीनवर. ठीक आहे, रेषाखंड आपण एक काढलेला आहे आणि त्या रेषाखंडामध्ये काय आहे बघा, तर चार बिंदू आपण धरलेले आहेत. ठीक आहे, रेषाखंड चार बिंदू आहेत, पण याचं वाचन आपण असं करू, रेषाखंड AD. काय केले, रेषाखंड AD असं नाव आपण याला दिले. आता तुम्हाला असं सांगितलं, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये असं सांगितलं जाईल, अगदी दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी सगळ्या इयत्तांमध्ये असे प्रश्न येतात. ठीक आहे, सगळ्यांसाठी भाग महत्वाचा आहे. यामध्ये सांगितलं की दिलेल्या आकृतीतील रेषाखंड किती, किती रेषाखंड काढता येतील आकृती. ठीक आहे, मग आता कसं मोजणार आपण, आपण मोजून घेऊ. ठीक आहे, चला बघू बरं आपण. हे बघा, हा पहिला रेषाखंड AB, बरोबर. मग आपण त्याला नंबर देऊ, रेषाखंड AB 1. त्यानंतर परत रेषाखंड BC, BC दुसरा, ठीक आहे. त्यानंतर परत रेषाखंड CD तिसरा, CD तिसरा. त्यानंतर हा पूर्ण एक रेषाखंड होतो A आणि D, बरोबर, रेषाखंड AD, ठीक आहे, चौथा. त्यानंतर या दोघांचा रेषाखंड होतो कुठला, हा आणि हा, रेषाखंड AC, AC पाचवा. बघा किती वाढत जात आहेत. त्यानंतर रेषाखंड BD होतो, BD सहावा. अशा प्रकारे रेषाखंड वाढत जातील. मग हे मोजणं थोडं अवघड होईल. आता आपण यासाठी असणारी एक क्लुप्ती समजावून घेणार आहोत. ठीक आहे, क्लुप्ती नीट समजावून घ्या. बघा आता मी हे खालचे जे आहेत हे इरेज करतो, हे सगळे जे आहेत हे इरेज करतो आणि सोप्या पद्धतीने सांगतो. याला एक खूप सोपी ट्रिक आहे. ह्याचे एकूण रेषाखंड मोजायचे असले तर काय करायचं, जेवढे तुकडे आहेत ना या रेषाखंडामध्ये, जेवढे तुकडे आहेत त्याला नंबर द्यायचा. याला दिला एक नंबर, एक मिनिट पेन चेंज करतो.
ओके, याला दिला एक क्रमांक, याला दुसरा क्रमांक, याला तिसरा क्रमांक. ठीक आहे, किती क्रमांक झालेत? 3, बरोबर. रेषाखंडांना क्रमांक किती झालेले आहेत? 3. आणि आता ह्या 3 क्रमांकाची बेरीज करायची, 1 अधिक 2 अधिक 3. बघा काय केलं आपण, तुम्हाला एकूण रेषाखंडांची संख्या यातून कळणार आहे. किती झालेत? 1 2 3 आणि 3 6. किती झालेत? 6 रेषाखंड तयार झालेत यातनं. जे आपण असे मोजत होतो की नाही, हा AB आपण धरत होतो, AB परत BC परत BD CD, त्यानंतर पुन्हा AB परत BC परत AD, असे जे 6 होणार होते ते 6च होणार होते, ते आपण ह्या सोप्या पद्धतीने काढले. ठीक आहे, आणखी एक उदाहरण सांगतो, परत लक्ष द्या बारकाईने, परत लक्ष द्या. उदाहरण आपण इथंच तयार करू आता. बघा याच्यामध्ये एक रेषा काढलेली आहे. ठीक आहे, ही रेषा थोडी मोठी आहे. रेषेला परत मी आता एक्स ए पासूनच नाव देतो, A B C D E आणि F. ठीक आहे, एवढे बिंदू आहेत याच्यावरती. आता तुम्हाला याच्यात सांगितलं, ही जी रेषा आहे AF, या AF रेषेमध्ये प्रश्न असा आहे, AF रेषेमध्ये रेषाखंड किती? रेषाखंड किती? आता यातले रेषाखंड आपल्याला मोजायचे, कसे लक्षात येतील? मग पुन्हा सोपी क्लुप्ती, ह्याला नंबर द्या, 1 नंबर, 2, 3, 4 आणि 5. ठीक आहे, आता हे 5 नंबर झाले, या सगळ्या 5 अंकांची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, तुम्हाला एकूण रेषाखंडांची संख्या कळणार आहे. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. यात किती रेषाखंड तयार होणार आहेत? 5. बघितलं सोपी क्रिया कशी आहे, सोपी क्लुप्ती होती. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. तुमच्या समोर आता मी एक प्रश्न लिहिलेला आहे स्क्रीनवर. ठीक आहे, बघा प्रश्न वाचून घेऊ आपण. दिलेल्या किरणमध्ये रेषाखंड किती आहेत? दिलेल्या किरणमध्ये रेषाखंड किती, बरोबर. हा किरण दिलेला आहे, किरण कसा दिलाय? किरण हा एका बाजूने बंदिस्त असतो, दुसऱ्या बाजूला विस्तारत जातो. ठीक आहे, दुसऱ्या बाजूला त्याला बाण आहे, तो अमर्याद जाणार आहे, आपण ते समजून घेतलं. आता पुढचं बघू, याच्यावरती बिंदू किती आहेत? 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे, आता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर द्यायचे. मग आपण काय करणार, किरण एजी मध्ये काय करणार, पुन्हा आपण क्रमांक देणार. ठीक आहे, बघा बरं क्रमांक देतोय, 1 2 रेषाखंडाचे, 3 4 जे तुकडे आहेत ना हे रेषाखंड, याच्या ह्याला क्रमांक दिला.
5, 6. ठीक आहे, 6 क्रमांक दिलेत. आता आपली रेषाखंडाची संख्या लगेच निघणार आहे. या 6ची बेरीज करू. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. बघा ही बेरीज किती होते? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. बरोबर? म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये 21 रेषाखंड आहेत. किती रेषाखंड आहेत? 21. आले लक्षात? एक प्रश्न तुमच्यासाठी देतो. ओके, एक प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर कळवायचं आहे. एका प्रश्नाचं उत्तर. बघा आता पुन्हा एक आकृती देतोय. किरण दिलाय, एक किरण आहे, किरण एक्स पासून सुरू होतो, वाय, झेड, त्याच्यानंतर पुन्हा ई, एफ आणि जी असे बिंदू दिलेले आहेत. या आकृतीमध्ये एकूण रेषाखंड किती? हा प्रश्न स्क्रीन पॉज करा, उत्तर काढा आणि खाली कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, आता आपण पुढचा घटक पाहणार आहोत यातलाच. ओके, हा प्रश्न याचं उत्तर तुम्ही मला द्यायचे. पुढचा मुद्दा आपण समजावून घेऊ. तुमच्या समोर ही आकृती काढलेली आहे. काय आहे हा? हा काय आहे? त्रिकोणच आहे. त्रिकोण असाही काढता येतो. बघा, एका बिंदूपासून सुरुवात केली, एक रेषा, दुसरी रेषा आणि तिसरी रेषा जोडली, म्हणजे एका रेषेतून एका बिंदूपासून रेषा खंड काढला, दुसरा खंड काढला आणि तिसरा जोडला. मग याला आपण असं म्हणू शकतो का, तीन रेषाखंड जोडल्यानंतर, तीन रेषाखंड जोडल्यानंतर, बरोबर, तीनही रेषाखंडाचे सगळे बिंदू जोडलेत, जोडल्यानंतर त्रिकोण तयार झाला. ठीक आहे, त्रिकोण तयार झाला असं आपल्याला म्हणता येईल. ही संकल्पना डोक्यात घ्या, तुम्हाला हिचा पुढे उपयोग होणार आहे. ठीक आहे, मग आता हे झालं, तीन रेषाखंड जोडल्यानंतर त्रिकोण तयार झाला. याच्यामध्ये तुम्हाला संख्या मोजायला सांगितली. समजा यामध्ये तुम्हाला संख्या सांगितलेली आहे की यात रेषाखंडामध्ये याच्यातली तुम्ही संख्या रेषाखंडाची मोजा, किती येते बघा. यामध्ये रेषाखंडात किती येते, मी याला नाम नंबर देतो ए, बी आणि सी. हा तीन रेषाखंडांचा त्रिकोण आहे. यामध्ये किती रेषाखंड येतील, किती येतील, येते का लक्षात? तुम्हाला समजत असेल तर कमेंटमध्ये टाका. यात फक्त तीनच रेषाखंड येतात, हा 1, 2 आणि 3, कारण रेषाखंड वेगळ्या पद्धतीने याचे तुकडे वाढत नाहीत, हे एकमेकांना जोडलेले आहेत. तुम्ही असे जरी मोजले, असे जरी मोजले, असे जरी मोजले तरी यात किती येतात? तीन रेषाखंड. ठीक आहे, ह्याच्यात तीनच रेषाखंड येतील. ओके, हा झाला एक मुद्दा. पुढची एक आकृती तुम्हाला देतोय. पुढच्या आकृतीमध्ये आपण लक्षात घेणार आहोत काय होतंय. एक पंचकोन आहे, पंचकोनाची आकृती आपण घेऊ.
पंचकोनाची आकृती आपल्याला घ्यायची आहे. हा ठीक आहे, ओके. आपण इथं पंचकोन घेतलेला आहे, बरोबर. हा पंचकोन जो आहे ना, थोडा डार्क करून घेतो. या पंचकोनाला याच्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे की हे 5 बिंदू आहेत, याला किती बिंदू आहेत तो नाव देऊ ए बी सी डी आणि ई. ठीक आहे, याला 5 बिंदू आहेत. किती बिंदू आहेत पंचकोनाला? बिंदू 5. ओके, या 5 बिंदूंना जोडून किती रेषाखंड तयार होतील? तर आता मी काय सांगतोय लक्षात घ्या, या 5 बिंदू आहेत ना, एक बिंदू तुम्ही सुरुवातीचा असल्यामुळे तो सोडून द्यायचा, मग बाकीचे 4 बिंदू अधिक 3 बिंदू अधिक 2 बिंदू अधिक 1 बिंदू आणि या सगळ्या बिंदूंची बेरीज करायची. 4 आणि 3 7, 7 आणि 9, 9 आणि 1 10. यात एकूण 10 रेषाखंड तयार होतात. 10 रेषाखंड कसे पहा, हे 5 तर होते याचे, आधीचे 5 होते की नाही, ठीक आहे, ते 5, त्याच्यानंतर हा एक 6 7, त्याच्यानंतर मोजा पुन्हा परत बघा मोजून, म्हणजे हे पाचीच्या पाची जर आपण असे मोजायला घेतले, एक मिनिट मी परत काढून दाखवतो. यातली इथं जोडली, यातली इथं जोडली, यातली पुन्हा इथं जोडली, परत आणखी यात पुन्हा परत 5 रेषा तयार होतात, यातली इथं जोडली, ओके, आणि यातली इथं जोडली, झाल्यात. म्हणजे आतमध्ये एक चांदणी तयार होते. तुमचे आधीचे जे आउटरचे होते ते होते 5, हे 5 आणि इनर मध्ये एक चांदणी तयार झालेली आहे त्याचे झाले 5. म्हणजे असे हे 5 आणि हे 5 मिळून होतात 5 अधिक 5 10 बिंदू. पण याला आपण सोप्या पद्धतीने कसं काढलं, काय केलं याला आपण, मी परत सांगतो. याच्यामध्ये बिंदू जेवढे होते त्यातला एक बिंदू सोडून दिला, 4 ला क्रमांक दिला 4 3 2 1 आणि या सगळ्याची बेरीज केली, तुम्हाला 10 रेषाखंड कुठल्याही परिश्रम न घेता सहज आले. याला म्हणतात क्लुप्ती किंवा ट्रिक. आले लक्षात? ठीक आहे, 3 प्रकारचे घटक आपण यात समजावून घेतलेले आहेत. ओके, समोर एक आकृती दिलेली आहे, या प्रश्नाचं उत्तर मी सांगणार नाही, तुम्हालाच ते काढायचे. एकतर तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर कळवा किंवा आपल्या शिक्षकांना दाखवा. ठीक आहे, नियमित व्हिडिओचे घटक रेग्युलर पाहत चला. या आकृतीत हा प्रश्न देऊन आपण थांबणार आहोत. दिलेल्या रेषेत एकूण रेषाखंड किती आहेत हे तुम्ही काढायचे. ठीक आहे, त्यानंतर फक्त एक रिव्हिजन घेतो छोटीशी. हे बघा, याला रेषा म्हणतात. रेषा ही दोन्ही बाजूला अमर्याद असते, तिच्यामध्ये अनंत बिंदू असतात. अनंत बिंदू असतात म्हणजे काय हो, तिच्यामध्ये अमर्याद खूप बिंदू असतात. त्यानंतर रेषा किरण, किरण हा एका बाजूने बंदिस्त असतो, तो कुठून तरी एका बिंदूतून सुरू होतो आणि एका बाजूला वाढतो, याला किरण म्हणतात. आणि तिसरं, रेषेवरचेच कोणतेही दोन तुकडे गृहीत धरले तर या मधल्या भागाला रेषा खंड म्हणतात. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आज या घटकामध्ये रेषाखंड, रेषा, रेषाखंड आणि किरण समजावून घेतलेले आहेत. त्यावर आधारित प्रश्न सुद्धा आपण बघितलेत. घटक सोपा आहे, आवडीने समजून घ्या आणि त्यामधली क्लुप्ती सुद्धा महत्वाची होती. एक छोटीशी वही सेपरेट करा, तिच्यामध्ये क्लुप्त्या लिहून ठेवा, कायमस्वरूपी तुमच्याजवळ राहतील, पुढे परीक्षेला उपयोगाला येतील. ओके, चला, घटक आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये आपली उत्तर कळवा, अजून काही प्रश्न असतील तर कळवा. आणि आपण दिलेल्या घटकाखाली चॅनलची लिंक दिलेली आहे, ती पण तिला सबस्क्राईब करा, चॅनल पण आहे. त्यानंतर ग्रुपची, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्यामध्ये नियमित क्लास येतो. ठीक आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा. ओके, चला थांबतोय. Good day, bye.